दुनिया तुला विसरेल या मराठीतील भाऊसाहेब पाटणकर यांच्या शायरीचे पुस्तकाचे रसग्रहण व.पु. काळे यांनी केलं होतं. त्याबद्दल माहिती सांगतायत एरंडे साहेब.
तिसरे जे वक्ते आहेत जे या याच्यामध्ये सहभागी होणार आहेत त्यांचं नाव आहे श्रीरामजी एरंडे. सर स्वतः व्यवसायाने कमर्शियल आर्टिस्ट फोटोग्राफर आहेत. त्यांचं जी डी आर्ट अभिनव कला महाविद्यालय पुणे येथून त्यांनी जी डी आर्ट ही पदवी संपादन केलेली आहे. पुण्यातील विविध कॉलेजमध्ये ते एक्झाम सुपरवायझर म्हणून कार्यरत असतात. बॉर्डरलेस पॅन्थर्स या सामाजिक ग्रुपचे ते संस्थापक आहेत. मैत्रांगण या दिवाळी अंकाचे ते संपादक असून ते स्कॉलरशिपला असलेल्या अनेक विद्यार्थ्यांना याबद्दल मार्गदर्शन करत असतात. सरांचं सुद्धा पुणे नगर वाचन मंदिरातर्फे आम्ही सहर्ष स्वागत करतो.
प्रथमतः मी नगर वाचन मंदिरचे सर्वांचे आभार मानतो. त्यांनी मला या ठिकाणी पुन्हा दुसऱ्यांदा या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल. आदरणीय व्यासपीठ, वपूंवर प्रेम करणाऱ्या रसिक मित्रांनो, वीस जून हा भाऊसाहेब पाटणकर यांचा स्मृतिदिन तर पंचवीस जून हा वपूंचा. संस्कृत भाषेवर प्रभुत्व, उर्दू शायरीचे उत्तम जाणकार, पेशाने निष्णात वकील असलेल्या वावा उर्फ भाऊसाहेब पाटणकर यांच्या शायरीचे दुनिया तुला विसरेल या पुस्तकाचे मी पुस्तकावर वपूंनी केलेलं रसग्रहण आहे. या पुस्तकावर तुम्ही आज बोलणार आहे. खरं तर या दोन्ही दिग्गज व्यक्तींबद्दल बोलायचं म्हणजे सांगेल काही भव्य ऐसी शायरी माझी नव्हे, सांगेल काही भव्य ऐसी शायरी माझी नव्हे, तो कवींचा मान तितुकी पायरी माझी नव्हे. वपू पेशानं आर्किटेक्ट, व्हायोलिन वादक व हार्मोनियम वादक, उत्तम फोटोग्राफर, सुंदर हस्ताक्षर, सुंदरतेचं वेड असणाऱ्या या अवलियाबद्दल बोलताना सुरेशचंद्र नाडकर्णी म्हणतात, कोणताही जरासा सद्गुण दिसला तरी त्याचं मनापासून कौतुक करणारा अत्यंत प्रतिभावान कथालेखक, कथाकथनकार, नाटककार, कलावंत, सर्व काही असणारा हा हळवा सौंदर्ययात्री. ललित, वैचारिक कथा, कादंबरी, व्यक्तिचित्र, पत्रसंग्रह या सर्व प्रकारच्या साहित्य क्षेत्रात मुसाफिरी करणारं हे खऱ्या अर्थानं जिंदादिल व्यक्तिमत्व. महाराष्ट्र शासनाचा उत्तम लेखकाचा पुरस्कार, पुबा भावे पुरस्कार, फाय फाउंडेशनचा पुरस्कार, अमेरिकेत आयोजित करण्यात आलेल्या साहित्य संमेलनाचेही ते अध्यक्ष होते. त्यांच्या लेख, कथा, कादंबरीतील कोणत्याही ओळीपासून वाचायला सुरुवात करा. प्रत्येक शब्दात, ओळीत जीवनाचं सार सांगताना वपू आपल्या चिंतनातून इतक्या सहजपणे तत्त्वज्ञानाची पातळी गाठतात की ललित लेखन कुठे संपलं आणि दार्शनिकतेची पा सीमा केव्हा ओलांडली हे जाणवू नये, तेही वास्तवाचं भान न सोडता. आयुष्यावर भाष्य करताना वपू म्हणतात, नियतीने जन्माला घातलं म्हणून या जगात आलो, पण आता मृत्यू घेऊन निघालोय. स्वतःच्या खुशीनं आलो नव्हतोच आणि जातोय ते देखील स्वतःची मर्जी म्हणून नव्हे.
मोकळ्या हातांनी आलो आणि मोकळाच गेलो हे सांगताना भाऊसाहेब पाटणकर म्हणतात, आलो तुझ्या दुनियेत नव्हतो चोर किंवा डाकू आम्ही, आलो तुझ्या दुनियेत नव्हतो चोर वा डाकू आम्ही, एकही ना चीज इथली घेऊन गेलो आम्ही. तेही असो आमुच्या सवे आणीला ज्याला इथे भगवन, अरे तो देहही मी टाकून गेलो इथे. माणसाच्या जीवनात वंचना आणि दुःख जणू स्थायी भावच असतो. जग वेगाने बदलत आहे. माणूस तर कल्पनेबाहेर आत्मकेंद्रित बनला असून स्वार्थी व भावनाशून्य झाला आहे. माणूस वृद्ध झाला की मरेपर्यंतची अवस्था म्हणजे वार्धक्य. वृत्ती व्यक्तीचे आयुष्य समृद्धतेत गेलं की मनस्तापाच्या वाळवंटात, हे वार्धक्यातील चेहऱ्यांवरील रेषांवरून आपल्याला समजतं. ज्याचं वय वार्धक्य, ज्याचं त्याचं वार्धक्य त्यालाच नको असतं, मग पुढची नवीन पिढी हे ओझं का बाळगेल? वार्धक्य आणि व्याधी हातात हात घालूनच येतात. म्हाताऱ्या माणसांना तरुण पिढीकडून काय हवं असतं तर फक्त प्रेमाचे चार शब्द. आपल्या हयातीत नेहमी आपल्या मागे पुढे करणारे नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे आपल्या मृत्यूनंतर काय उद्गार काढतात हे सांगताना भाऊसाहेब म्हणतात, ओशाळलो ऐकून नेली तसबीर मी उचलूनी, ओशाळलो ऐकून नेली तसबीर मी उचलून उद उचलूनी, सांगतो याची तिथे चर्चाही ना केली कुणी. प्रेम ही अटळ अवस्था आहे. भाऊसाहेबांच्या उर्दू शायरीमध्ये हमखास आढळणाऱ्या मजनूविषयी बोलताना ते म्हणतात, मजनू अरे थोडा का आम्हा का आधी भेटला असतास तू, मजनू अरे थोडा आम्हा आधी का भेटला असतास तू, एकही आसू खरोखर गाळला नसतास तू, एक नाही लाख लैला मिळवल्या असत्या आम्ही, एक नाही लाख लैला मिळवल्या असत्या आम्ही, मिळवल्या नुसत्याच नसत्या वाटल्या असत्या आम्ही. भाऊसाहेबांच्या शायरीतील कल्पना विलास, शृंगार, विनोद लोभसवाणा आहे. ज्यांनी त्यांच्या मैफिलीत हजेरी लावली त्यांना याचा अनुभव आला असेलच, परंतु ज्या रसिकांना हे भाग्य लाभलं नसेल त्यांच्यासाठी वपुंचं लिखाण हाच एकमेव पर्याय आहे असं मला वाटतं. खुल्या दिलानं कौतुक करण्याची क्षमता फक्त रसिकांकडेच असते. मोठमोठ्या मुशायऱ्यात आपल्या प्रतिभेची चमक दाखवून सुद्धा वाट्याला आलेली उपेक्षा गालिबला कथन केल्यावर गालिब म्हणतो, अरे दुसऱ्या साहित्यिकाला चांगलं म्हणायचं हे त्याचं जीवित कार्यच आहे, म्हणायचं नाही हे त्याचं जीवित कार्यच आहे, तू कशाला त्याच्या नादी लागतोस? चांगल्या चांगल्या निर्मितीचं चीज नेहमीच साहित्य वर्तुळाबाहेर होत असतं. म्हणूनच भाऊसाहेबांनी उभा केलेला हा मांडव तीन तपे लोटली तरी उभा आहे, त्याला वाळवी लागलेली नाही. यावर भाऊसाहेब म्हणतात, समजा माझं नाव वावा पाटणकर ऐवजी वृंदा पाटणकर असतं तर हेच साहित्यिक यवतमाळला धावत आले असते व कुठे आहेत वृंदाताई असं विचारते झाले असते. वपू म्हणतात, वयाच्या सत्तर पंच्याहत्तरीतही मैफिल गाजवून टाकण्याचं सामर्थ्य त्यांच्याजवळ शिल्लक आहे.
खरं तर मैफिलीला प्रारंभ झाला म्हणजे भाऊसाहेबांचं वय किती याचा शोध घ्यावा असा वाटतो. भाऊसाहेब कोणत्याही क्षणी कोणत्याही वयाचे होऊ शकतात व श्रोत्यांमध्ये बसलेल्या रसिकांना बेधडकपणे तुमचं आत्ताचं वय बाजूला ठेवा असं सांगतात. वृत्तीला ज्याप्रमाणे वय नसतं त्याप्रमाणेच भाऊसाहेबांच्या शायरीलाही वय नाही. मात्र त्याचवेळी आपल्याला कोणते श्रोते हवेत हे मात्र सांगायला ते विसरत नाहीत. तीच त्यांच्या मैफिलीची प्राथमिक गरज असते. निर्मिली मी फक्त त्यांच्याचसाठी शायरी, निर्मिली मी फक्त त्यांच्याचसाठी शायरी, सांगतो इतरास बाबा वाचा सुखे ज्ञानेश्वरी. म्हणूनच आपल्यासारख्यांना विचार पडतो, मजनूची कथा आज तागायत का टिकली? प्रेमात पागल झालेल्या कुठल्याही तरुणाला आपण मजनू म्हणतो. मजनू हे जेव्हा विशेषण होतं तेव्हाच ते प्रेम इतरांपेक्षा वेगळं ठरतं. त्याग हा प्रेमाचा पाया आहे हे ज्यांनी हे ज्यांनी जाणलं त्यांना प्रेम शब्दातून व्यक्त करण्याची पाळीच येत नाही. त्यांचे भाव शब्दांपेक्षा मौनातूनच अधिक प्रकट होतात. मूल जन्माला येतं त्या क्षणी आईपणही जन्माला येतं. अपत्य प्राप्तीशिवाय कोणत्याही बाईची आई होत नाही. प्रसूतीच्या वेदना संपून वात्सल्य जन्म घेतं. जितक्या यातना जास्त तितकं वात्सल्य जास्त. लहान मूल पहिल्यांदा आईकडे झेपावतं त्याचं कारण आईच्या माध्यमातून प्रेमाची ओळख त्याला झालेली असते. संपूर्ण जीवनाची वाटचाल ही प्रेमावरच अवलंबून असते. म्हणूनच माणूस प्रेमासाठी धडपडताना दिसतो. त्यात तो जिंकला नाही तर अश्रूशिवाय अन्य काहीही उरत नाही. म्हणून प्रेमाचे दुसरे नाव अश्रू आहे असे वपू म्हणतात. आसू विना इश्कात आम्ही दुसरे काय मिळविले, आसू विना इश्कात आम्ही दुसरे काय मिळविले, दोस्त हो माझे असो तेही तुम्ही ना मिळविले. आता कुठे नयनात माझ्या चमकली ही आसवे, आता कुठे नयनात माझ्या चमकली ही आसवे, आजवरी यांच्याचसाठी गाळीत होतो आसवे. स्वतःच्या निर्मितीचं मूल्यमापन करण्याची नुसती क्षमताच त्यांच्याजवळ नाही, तर ते जाहीरपणे प्रकट करण्याचं धाडसही त्यांच्याजवळ आहे. मानतो देवासही ना मानतो ऐसे नव्हे, मानतो देवासही ना मानतो ऐसे नव्हे, मानतो इतकेच की तो आमुचा कोणी नव्हे. अहो असे बेधुंद, अहो असे बेधुंद बेधुंद आमुची धुंद ही साधी नव्हे, मेलो तरी वाटेल मेला दुसरा कोणी आम्ही नव्हे. प्रेमभंगाविषयी बोलताना ते म्हणतात, प्रेमभंगात सर्वात जवळचा आप्त म्हणजे मृत्यू होय. दुर्दशा आमुच्या परी ऐसी जरी आली तुला, दुर्दशा आमुच्या परी ऐसी जरी आली तुला, कुठवर रडशील वेड्या मरणही नाही तुला. मृत्यूवर भाष्य करताना माणसाचा आत्मकेंद्रित स्थायी स्वभाव व तिराईतपणे वागण्याची भावनाशून्य वृत्ती तसेच स्वतःबद्दलचा प्रचंड आत्मविश्वास यांचे मोजक्या शब्दात सुरेख वर्णन करताना भाऊसाहेब म्हणतात, लाभला एकांत जेव्हा सरणात माझ्या मला, लाभला एकांत जेव्हा सरणात माझ्या मला, रोखता आलाच नाही अश्रूंचा पूर मला. जेव्हा चिता ही आसवांनी माझी विझाया लागली, जेव्हा चिता ही आसवांनी माझी विझाया लागली, चिंता कसा जळणार आता याचीच वाटू लागली.
आचार्य रजनीश. आचार्य रजनीश उर्फ ओशोंच्या विचारांचा प्रभाव वपूंच्या जीवनावरही दिसून येतो. दोन वाक्यात ओशो सांगायचे म्हटले तर वपू म्हणतात, साथ में हो तो प्रेम करो, साथ में हो तो प्रेम करो, एकांत में हो तो ध्यान करो. मैफिलीतले रंग उपरणे झटकावे त्याप्रमाणे मैफिलीतच सोडून जाणारी माणसं वेगळी आणि खरे रसिक वेगळे. एका व्यक्तीच्या आचार विचारांच्या पद्धतीला वपू पॅटर्न म्हणतात. अनेक रंगमनांचे दाखवणारे वपूंना अनेक जण आपला पार्टनरच मानतात. आजही अनेकांच्या मनामनात नवे हृदयात अगदी खोलवर वपू विराजमान झालेले आहेत. पंचवीस मार्च एकोणीसशे बत्तीस ते सव्वीस जून दोन हजार एक नव्हे त्याही पुढे आजपर्यंत आणि इथून पुढेही कित्येक वर्ष, कारण वपूंचा काळ संपलेला नसून त्यांच्या विचारांचा हुंकार आजही आपल्याला साथ घालतोय. हा दोस्त असाच आपली दोस्ती निभावता निभावता हजारो रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत राहणार यात शंकाच नाही. धन्यवाद.
धन्यवाद एरंडे सर, अतिशय छान मुशायरा रंगवला गेला.